नमस्कार. कधी कधी असं नाही वाटतं की अरे, आपणच आपल्या पायावर धोंडा मारून घेतोय? म्हणजे यशाचा जवळ आलो की काहीतरी करतो आणि सगळं फिसकटतं.
हो, अगदी. खूप लोकांना हा अनुभव येतो.
हम्म. तर आज आपण ह्याच विषयावर बोलणार आहोत, स्वविध्वंस किंवा म्हणजे सेल्फ सॅबोताज. आपण असं का करतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यातून बाहेर कसं पडायचं.
हम्म.
यासाठी आपण ब्रायना वीस्ट यांच्या the mountain is you या खूप गाजलेल्या पुस्तकावर आधारित काही अम, वेगवेगळ्या ठिकाणच्या माहितीचा आधार घेणार आहोत.
अच्छा, ब्रायना वीस्टचं पुस्तक. खूप ऐकलंय याबद्दल.
हो ना. तर आपल्याकडे काय काय आहे बघा. लेखिकेबद्दल थोडी माहिती आहे, मग रेडिटवर जी चर्चा झाली आहे ती, एका यूट्यूब चॅनलचं परीक्षण आहे, एका ब्लॉगचं छान विश्लेषण आहे आणि हो, गुडरीड्सवरच्या वाचकांच्या प्रतिक्रिया, अगदी खऱ्याखुऱ्या.
अरे वा, म्हणजे बरेच वेगवेगळे दृष्टिकोन आहेत आपल्याकडे.
तर या सगळ्यामधून हे समजून घ्यायचं की लोक स्वतःच्या प्रगतीत अडथळा का आणतात आणि त्यावर लेखिका काय उपाय सांगतीये. मग बघूया यातले महत्त्वाचे मुद्दे काय निघतात ते.
उत्तम. चला तर मग.
पुस्तकाचं नावच बघा किती भारी आहे, the mountain is you, म्हणजे पर्वत म्हणजे तुम्हीच. सरळ अर्थ काय की आपल्या आयुष्यात जे मोठे अडथळे दिसतात ना, ते बाहेर कमी आणि आपण स्वतःच जास्त निर्माण केलेले असतात.
बरोबर.
हाच विचार रेडिटवर, गुडरीड्सवर, फेम हॉबीजच्या लेखात पण दिसतोय. पण हे फक्त असं वरवरचं वाक्य आहे की यात काय खोल अर्थ आहे? काय वाटतं?
नाही नाही, यात नक्कीच खोल अर्थ आहे. हे नुसतं आकर्षक वाक्य नाहीये, हे एका मानसिक सत्याकडे बोट दाखवतं. आपल्या आत आहे ना, एकाच वेळी दोन परस्पर विरोधी गरजा असू शकतात. म्हणजे बघा, आपल्याला बदल हवा असतो, पुढे जायचं असतं.
हम्म.
पण त्याच वेळी सुरक्षित राहायची, म्हणजे जी सवय आहे ना, त्यातच अडकून राहायची एक तीव्र ओढ पण असते.
अच्छा.
हा जो आतला संघर्ष आहे ना, तोच नकळतपणे बदलाला विरोध करतो. आणि कधीकधी हा विरोध इतका सहज आणि खोलवर रुजलेला असतो की आपल्याला वाटतं, छे, बदलणं शक्यच नाही.
खरंय.
पण यातच एक आशेचा किरण आहे. जर अडथळा आपणच असू, तर त्यावरचा उपाय शोधण्याची किल्लीसुद्धा आपल्याच हातात आहे की नाही?
अगदी. आणि याच संघर्षातून मग हा सेल्फ सॅबोटॅज येतो का? फेम हॉबिटच्या लेखात ती हत्ती आणि स्वारची कल्पना वापरलीय. ती जरा सांगाल का? म्हणजे मन दोन भागात विभागलेलं असतं असं काहीतरी?
हो, अगदी तसंच. विचार करा, एक मोठा शक्तिशाली हत्ती आहे, ही आपली भावनिक बाजू झाली. आपलं सुप्त मन, म्हणजे सबकॉन्शियस माइंड. हे कशावर चालतं? भावना, सवयी, जुने अनुभव आणि ताबडतोब मिळणारा आराम किंवा समाधान.
हम्म हम्म.
आणि या हत्तीवर बसलेला एक स्वार आहे. ही आपली तार्किक बाजू, आपलं जागृत मन, कॉन्शियस माइंड. हा स्वार ध्येय ठरवतो, प्लॅनिंग करतो, भविष्याचा विचार करतो.
ओके.
खरी शक्ती कोणाकडे असते? हत्तीकडे. सेल्फ सॅबोटार्ज तेव्हा होतो जेव्हा स्वार कितीही ठरवत असला तरी भावनिक हत्ती त्याच्या इच्छेविरुद्ध दुसरीकडेच जातो.
म्हणजे असं की मला माहीत आहे, स्वार म्हणतोय की सकाळी लवकर उठून व्यायाम करायला पाहिजे, पण माझं मन म्हणजे हत्ती म्हणतो अजून पाच मिनिटं झोपूयावे, किती मस्त वाटतंय. आणि मग स्वार हत्ती पुढे हरतो.
अगदी बरोबर, परफेक्ट उदाहरण. आणि हे समजून घेणं महत्वाचं आहे की हा काही आपला चारित्र्य दोष नाहीये.
अच्छा.
हा आपल्या मेंदूच्या डिझाईनचाच भाग आहे. तो आपल्याला सुरक्षित ठेवण्यासाठी बनलाय. आणि बदल म्हणजे अनेकदा मेंदूला धोका वाटतो, पण हीच सुरक्षिततेची भावना मग आपल्या प्रगतीच्या आड येते.
पण मग या हत्ती आणि स्वारात ताळमेळ साधता येतो का?
हो, नक्कीच. आणि गंमत म्हणजे हेच तर या पुस्तकात आणि इतर स्रोतांमध्ये सांगितलंय.
मग कसं साधायचं? इथेच पुस्तकातले धडे कामाला येतात का? एक मुद्दा सारखा समोर येतोय आपल्या, सवयी ओळखणं, म्हणजे ज्या सवयींमुळे आपण स्वतःला मागे खेचतो त्या आणि त्यांच्या मुळाशी असलेल्या भावनांना नाव देणं. यूट्यूब आणि रेडिटवर बोलले याबद्दल.
हो.
म्हणजे जेव्हा मी काम टाळायला लागतो तेव्हा थांबून विचार करायचा की आता मला नक्की काय वाटतंय, भीती, कंटाळा, काय?
अगदी. यालाच फेम हॉबीज लेखात भावनांवर अचूक लेबल लावणे असं म्हटलंय. म्हणजे इमोशनल लेबलिंगमध्ये मास्टरी मिळवणं. जेव्हा आपण आपल्या भावनांना, उदाहरणार्थ भीती, कंटाळा, अयशस्वी होण्याची चिंता, नेमका नाव देतो, तेव्हा आपण त्या भावनेपासून थोडे वेगळे होतो.
हम्म.
स्वार जणू हत्तीला समजून घ्यायला लागतो. भावना म्हणजे फक्त सिग्नल आहेत, माहितीचे स्रोत. त्या सांगतात की आत काहीतरी घडतंय, पण त्या आपल्या मालक नाहीत.
बरोबर.
त्यांना ओळखल्यामुळे काय होतं, त्यांची आपल्यावरची पकड सैल होते आणि निर्णय घेण्याची शक्ती आपल्या तार्किक मनाकडे म्हणजे स्वाराकडे येते.
ठीक आहे, म्हणजे भावना ओळखल्याने स्वारला थोडी शक्ती मिळते, पण फक्त भावना ओळखून थांबायचं नाहीये, बरोबर? मग पुढचं पाऊल काय? यूट्यूब आणि रेडिटवर भविष्यातील स्वशी कनेक्ट व्हायचं असं काहीतरी सांगितलंय, म्हणजे फ्युचर सेल्फ. ही कल्पना थोडी फिल्मी नाही वाटत, कशी काम करते ही नक्की?
वाटते फिल्मी, पण आहे खूप प्रॅक्टिकल. याचा संबंध आहे आपल्या आजच्या निर्णयांना एक दिशा देण्याशी. आज आपण जे छोटे छोटे निर्णय घेतो, अगदी पाच मिनिटं जास्त झोपायचं की उठायचं, त्याचा परिणाम आपल्या भविष्यातल्या स्ववर होतो.
अच्छा.
विचार करा, पाच वर्षानंतर तुम्हाला कसं बनायचं आहे, तो भविष्यातला मी आत्ता या क्षणी काय निर्णय घेईल. ही कल्पना आहे ना, आपल्याला सध्याच्या तात्पुरत्या मोहांवर किंवा आरामावर मात करायला मदत करते. याला मायक्रोशिफ्ट्स म्हणतात, छोटे बदल जे भविष्यातल्या मोठ्या चित्राशी जोडलेले आहेत.
म्हणजे हे फक्त भविष्याचं स्वप्न रंगवण्यापेक्षा जास्त आहे, हे आजच्या कृतीला दिशा देण्याचं एक टूल आहे.
नक्कीच. हे फक्त स्वप्न पाहणं नाही, तर त्या स्वप्नाला वर्तमानात आणणं आहे. यासाठी काही टेक्निक्स पण आहेत, जसं की भविष्यातल्या स्वला पत्र लिहिणं किंवा तो स्व कसा असेल, काय करत असेल याची स्पष्ट कल्पना करणं. याने काय होतं, भावनिक हत्तीला एक सकारात्मक दिशा दिसते आणि स्वराला त्याला कंट्रोल करणं सोपं जातं.
हम्म, इंटरेस्टिंग. पण दिशा मिळाली तरी त्या दिशेने पहिलं पाऊल टाकायला आत्मविश्वास पण हवा ना? अनेकदा इथेच गाडी अडकते.
यूट्यूब व्हिडिओमध्ये म्हटलंय की हा आत्मविश्वास कुठून तरी मिळत नाही, तो तयार करावा लागतो. हे कसं शक्य आहे? खास करून जेव्हा आपण आधी स्वतःबद्दल शंका घेत असतो.
इथे फेम हॉबीजमध्ये सांगितलेला वन पर्सेंट नियम खूप महत्वाचा ठरतो. आत्मविश्वास मोठ्या उड्यांमधून नाही येत, तर छोट्या सातत्यपूर्ण पावलांमधून तयार होतो.
वन पर्सेंट नियम.
हो, म्हणजे स्वतःला दिलेली अगदी छोटी वचनं पाळणं. अगदी साधं, जसं की रोज फक्त दहा मिनिटं वाचन करेन किंवा रोज फक्त पाच मिनिटं ध्यान करेन आणि ती न चुकता पाळणं. प्रत्येक वेळी जेव्हा आपण असं करतो तेव्हा आपण आपल्याच मेंदूला एक सिग्नल देतो की अरे, मी माझ्या शब्दावर विश्वास ठेवू शकतो.
अच्छा.
याने आत्मविश्वास हळूहळू पण अगदी नक्की वाढतो. हे म्हणजे आपली कम्फर्ट झोन एकदम मोठी करण्याऐवजी रोज फक्त एक टक्क्याने वाढवण्यासारखं आहे. हा बदल इतका छोटा असतो की हत्तीला, म्हणजे आपल्या भावनिक मनाला भीती नाही वाटत.
हे खूपच रोचक आहे. म्हणजे मोठ्या बदलांच्या दबावापेक्षा हे छोटे सातत्यपूर्ण बदल जास्त परिणामकारक ठरू शकतात.
अगदी.
आणि अ, याच आत्मविश्वासावर आधारित पुढचा मुद्दा येतो अस्वस्थतेकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलण्याचा, म्हणजे डिस्कम्फर्ट. आपल्याला सहसा अस्वस्थ वाटलं की आपण मागे येतो. पण फेम हॉबीजचा लेख म्हणतो की अस्वस्थता वाईट नाही, ती विकासाची संधी आहे. हे कसं काय?
कारण वाढ किंवा प्रगती ही नेहमी कम्फर्ट झोनच्या बाहेरच होते ना.
हं.
जेव्हा आपल्याला अस्वस्थ वाटतं तेव्हा त्याचा अर्थ असतो की आपण काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतोय, काहीतरी शिकतोय.
हं.
ती अस्वस्थता म्हणजे एक दिशादर्शक आहे. ती सांगते की आपण आपल्या मर्यादा ओलांडतोय. त्या अस्वस्थतेपासून पळून जाण्याऐवजी थांबून विचारायला हवं, ही अस्वस्थता मला काय शिकवू पाहते? इथे माझ्या वाढीसाठी काय संधी दडलेली आहे?
इथे मला यूट्यूब व्हिडिओमधला तो विचार आठवला, तुमचा संघर्ष निवडा, म्हणजे चूज your hard.
हां.
आहे त्याच परिस्थितीत राहणं पण कठीण आहे आणि बदलणं पण कठीण आहे.
बरोबर.
दोन्हीमध्ये कष्ट आहेतच.
हो.
उदाहरणार्थ, आरोग्याकडे दुर्लक्ष करून जगणं हे नंतर खूप कठीण होतं आणि रोज व्यायाम करून आरोग्य जपणं हे सुरुवातीला कठीण वाटतं.
हां. अगदी बरोबर. आपल्याला निवडायचं आहे की कोणतं कठीण मार्ग आपल्याला हवाय, जो आपल्याला आहे तिथेच ठेवतो तो की जो आपल्याला पुढे घेऊन जातो तो.
हं.
अस्वस्थतेला मित्र बनवणं हे स्वाराला हत्तीवर नियंत्रण मिळवायला खूप मदत करतं.
आणि या सगळ्याला जोडून शेवटचा एक महत्त्वाचा धडा म्हणजे स्वतःबद्दलच्या नकारात्मक कथांना आव्हान देणं.
हम्म.
म्हणजे जे नॅरेटिव्ज आपण स्वतःबद्दल बनवलेले असतात. फेम का हॉबीज आणि रेडिटवर पण याचा उल्लेख आहे.
हम्म.
आपल्या मनात काही गोष्टी पक्क्या बसलेल्या असतात, मी हुशार नाही, मी कधीच यशस्वी होणार नाही, माझ्या नशिबातच हे नाही. या कथा ओळखणं आणि त्यांना प्रश्न विचारणं गरजेचं आहे.
हो, आणि याचा थेट संबंध गुडरीड्सवरील पुस्तक वर्णनात आणि रेडिट चर्चेत आलेल्या भूतकाळातील अनुभवांशी आणि त्यामुळे तयार झालेल्या मानसिक अडथळ्यांशी आहे.
अच्छा.
याला कधीकधी ट्रॉमा एक्सकॅव्हेशन म्हणतात. म्हणजे आपल्या भूतकाळातल्या खोलवर रुजलेल्या वेदनादायक अनुभवांच्या मुळाशी जाणं, त्यांना समजून घेणं आणि त्यावर काम करणं.
अच्छा.
अनेकदा आपल्या या नकारात्मक कथा अशा जुन्या अनुभवांवर आधारित असतात, जोपर्यंत आपण या मुळाशी जात नाही, या कथा खऱ्या आहेत की नाहीत हे तपासत नाही, तोपर्यंत त्या आपल्या वागणुकीवर आणि निर्णयांवर राज्य करत राहतात.
हं.
आपला हत्ती त्याच जुन्या कथांच्या आधारावर चालत राहतो.
याचं एक चांगलं उदाहरण मला वाटतं यूट्यूब व्हिडिओमध्ये पैशांबद्दल दिलंय. अनेकांच्या मनात नकळत पैशांबद्दल नकारात्मक विचार असतात. पैसा वाईट असतो, श्रीमंत लोक लोभी असतात वगैरे.
हो, अगदी.
यामुळे होते काय की आपल्याला पैसा हवा असतो, पण आपलं सुप्त मन, हत्ती, आपल्याला आर्थिक प्रगती करण्यापासून थांबवतं. हा एका छुपा मानसिक अडथळा किंवा मर्यादित करणाऱ्या विश्वासाचं उत्तम उदाहरण आहे.
अगदी बरोबर. हे एकदम स्पष्ट उदाहरण आहे की कशा प्रकारे आपले आतले विश्वास आणि त्या परस्पर विरोधी गरजा आपल्याला ध्येयांपासून दूर ठेवू शकतात. हे परत आपल्याला त्या मूळ संकल्पनेकडे घेऊन जातं, पर्वत म्हणजे तुम्हीच.
आता थोडं पुस्तकाच्या लोकप्रियतेबद्दल बोलूया. हे पुस्तक प्रचंड यशस्वी झालंय. लाखो प्रती विकल्या गेल्यात, अनेक भाषांमध्ये भाषांतर झाले, बेस्टसेलर आहे. Omega Institute, YouTube, Fame Hobbies, Goodreads सगळीकडे सकारात्मक प्रतिक्रिया दिसतात. काही जण तर म्हणतात की या पुस्तकाने त्यांचं आयुष्य बदललं, अगदी थेरपीसारखं वाटलं.
हे खरं आहे की अ, याचा खूप लोकांवर चांगला परिणाम झाला आहे, पण एक संतुलित चित्र बघायला हवं आणि त्यासाठी यावर जी टीका झालीय तिकडे बघणं पण तितकंच महत्वाचं आहे. विशेषतः गुडरीड्सवर त्या खूप स्पष्टपणे दिसतात आणि त्या दुर्लक्ष करण्यासारख्या नाहीत.
अच्छा, काय टीका आहे मुख्यत्वे?
सगळ्यात जास्त ऐकू येणारा मुद्दा आहे विचारांची पुनरावृत्ती. अनेकांना वाटतं की जे काही महत्वाचे मुद्दे आहेत ते खूप ताणून सांगितले आहेत. म्हणजे एका वाचकानं तर म्हटलंय की पंचवीस पानात जे सांगता आलं असतं ते अडीचशे पानात पसरवलंय.
अरे बापरे.
दुसरा मुद्दा म्हणजे विचार अनेकदा वरवरचे वाटतात, म्हणजे सरफेस लेवलचे. प्रेरणा देतात पण खोलवर जात नाहीत किंवा कृती करण्यासाठी ठोस अशी स्टेप बाय स्टेप योजना देत नाहीत.
म्हणजे वाचायला छान वाटतं पण प्रत्यक्षात आणायला कठीण जातं. आणखी काय?
हो, काहीसं तसं. भाषेबद्दल पण टीका आहे. म्हणजे ती इंस्टाग्राम किंवा पिंटरेस्टवरच्या कोटसारखी वाटते, आकर्षक पण कदाचित गाभा नसलेली. एका समीक्षकानं तर याला सेल्फ हेल्पची रुपी कौर असंही म्हटलंय.
हम्म.
या पलीकडे जाऊन काही गंभीर मुद्दे पण आहेत, जसं की पुस्तकात जी माहिती दिली आहे त्याला पुरेसा शास्त्रीय आधार किंवा संदर्भ नाहीत. एका मानसशास्त्राच्या विद्यार्थिनीने लिहिलंय की फक्त चोवीस संदर्भ आहेत आणि त्यातले काही तर लिंक्डइन पोस्ट किंवा सामान्य लेख आहेत.
आणि एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काही वाचकांना, विशेषतः ज्यांना गुंतागुंतीच्या मानसिक आघातांचा म्हणजे कॉम्प्लेक्स ट्रॉमाचा अनुभव आहे, त्यांना हे पुस्तक खूपच सोपं किंवा त्रासदायक वाटलंय. असा सूर आहे की हे पुस्तक पीडित व्यक्तीलाच दोष देत आहे, म्हणजे विक्टिम ब्लेमिंग.
बरोबर.
म्हणजे जर तुमचा पर्वत हा फक्त आतला नसून बाहेरच्या परिस्थितीमुळे किंवा गंभीर आघातामुळे असेल, तर हे पुस्तक पुरेसं नाही, उलट ते त्रासदायक ठरू शकतं.
लेखिकेच्या पात्रतेवर पण प्रश्न विचारले गेलेत, कारण त्या ब्लॉगर इन्फ्लुएन्सर आहेत, मानसशास्त्रात त्यांचं शिक्षण नाहीये. हो, याचमुळे गुडरीड्सवर या पुस्तकाला जे सरासरी रेटिंग आहे, साधारण चार पॉईंट शून्य पाच, ते संमिश्र प्रतिक्रिया दाखवतं. रेटिंग नक्कीच चांगलं आहे, पण ते हेही दाखवतं की हे पुस्तक सगळ्यांनाच तितकं प्रभावी वाटलेलं नाही. इथे एक प्रकारचा तणाव दिसतो, पुस्तकाची सोपी आकर्षक मांडणी आणि दुसरीकडे खोल गुंतागुंतीचे मानवी अनुभव.
हं. मग या सगळ्या साधक बाधक विचारांनंतर आपण काय निष्कर्ष काढू शकतो? हे पुस्तक नक्की कोणासाठी उपयुक्त आहे?
जर आपण सगळ्या स्रोतांचा आणि प्रतिक्रियांचा मिळून विचार केला तर असं दिसतं की जे लोक सेल्फ हेल्पच्या जगात नवीन आहेत, ज्यांना आपल्या विचारसरणीत बदल घडवण्यासाठी एक सुरुवात करायची आहे किंवा ज्यांना गुंतागुंतीचे मानसिक विचार सोप्या भाषेत वाचायला आवडतात, त्यांच्यासाठी हे पुस्तक नक्कीच काहीतरी देऊ शकतं. आपले विचार आणि वागण्याचे जे पॅटर्न्स आहेत ते ओळखायला मदत करू शकतं.
ओके. आणि कोणासाठी ते कमी पडू शकतं?
ज्यांना खोलवर मानसिक बदल हवे आहेत, ज्यांना कृती करण्यासाठी अगदी स्पष्ट स्टेप बाय स्टेप मार्गदर्शन हवंय किंवा जे वैज्ञानिक आधार आणि संदर्भांना जास्त महत्त्व देतात, त्यांना कदाचित निराशा येऊ शकते. यूट्यूब परीक्षक आणि फेम हॉबीज ब्लॉगप्रमाणेच अनेक वाचकांचं मत आहे की गंभीर मानसिक समस्यांसाठी किंवा खोलवरच्या बदलांसाठी व्यावसायिक मदत म्हणजे थेरपी हाच जास्त योग्य मार्ग आहे. हे पुस्तक थेरपीला पर्याय नाहीये.
बरोबर. तर अ, या सगळ्या चर्चेनंतर आपण काय म्हणू शकतो? सेल्फ सॅबोटाज हा आपल्या आतल्या संघर्षातून आणि सुरक्षित राहण्याच्या नैसर्गिक इच्छेतून येतो, हे समजून घेणं महत्त्वाचं आहे.
हो.
आपल्या सवयी, त्यामागची कारणं, आपल्या मनातले पर्वत ओळखणं हे बदलाच्या दिशेने टाकलेलं पहिलं आणि खूप महत्त्वाचं पाऊल आहे.
आणि समारोपासाठी एक विचार माझ्या मनात येतोय. आपल्या आतला पर्वत ओळखणं हे गरजेचं आहेच, पण त्या पलीकडे जाऊन खरं आव्हान कदाचित हे निवडण्यात आहे की त्या पर्वतावरचा कोणता मार्ग निवडायचा, कोणती शिखरं गाठायची, कोणत्या वाटा टाळायच्या.
हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, कधीकधी हेही ओळखण्यात की हा पर्वत केवळ आपल्या मनातच नाही, तर तो आपल्या बाहेरच्या जगातल्या वास्तवाचा पण भाग असू शकतो, जसं की सामाजिक असमानता किंवा काही आघातजन्य घटना. टीकेतून हाच मुद्दा पुढे येतो की बदलाची सगळी जबाबदारी नेहमी फक्त व्यक्तीवर नसते.
अगदी बरोबर मुद्दा. याच विचारासोबत आजच्या या सखोल चर्चेत आपण इथेच थांबूया.
नक्कीच.